हाय फ्रेंड्स, किचन कुक चॅनलला तुमचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. तर आजची आपली रेसिपी आहे कच्ची केळीची भाजी. तर याच्यासाठी मी इथे 3 केळी घेतलेली आहे आणि तुम्हाला काही टिप्स देणार आहे, त्याच्यासाठी तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. आणि अशा साल एकदम सोप्या पद्धतीने कशी काढायची ते दाखवणार आहे तुम्हाला. बघा, मी इथे ना केळीला 3 कट लावून घेतलेत, कारण जेणेकरून आपली साल पटकन निघून येईल. तर बघा, मी साल काढून घेतले आणि तुम्हाला पण सकाळची घाई असेल आणि सुचत नसणार की आज मुलांच्या टिफिनला काय द्यायचं, तर तुम्ही नक्की हे रेसिपी ट्राय करा. लहान मुलांना तर खूप जास्त आवडते ही केळीची भाजी, तर तुम्ही सुद्धा एकदा ट्राय करा आणि बनवा. बघा, मी आता दुसरी केळी पण तसंच सेम साले काढून घेणार आहे. आणि कमी वेळात पटकन तयार पण होते, जास्त वेळ सुद्धा लागत नाही. तर बघा, आता आपले केळी रेडी झालेत. आता आपण याला कट करून घेणार आहे. तुम्हाला जसं आकारने कट करायचं असलं तसं तुम्ही कट करू शकतात. मी असं कट करून घेतले. बघा, आता आपली केळी कट करून झालेली आहे. आता आपण फोडणीची तयारी करणार. आणि तुम्हाला एक महत्त्वाचं सांगायचं होतं मला, मी केकचं मी तुमच्यासाठी केकचं व्हिडिओ टाकायचा विचार करते, तर तुम्ही सांगा मला, कमेंट करा, केकचं व्हिडिओ टाकू का तुम्हाला लाईव्ह दाखवू म्हणजे. तर बघा, मी इथे फोडणीला कढीपत्ता टाकलाय, मोहरी टाकलंय, जिरा टाकलंय आणि मी मीडियम साईजचं कांदा कट करून घेतलं होतं ते टाकलंय. आता याला आपण परतून घेणार आहे कांद्याला चांगलं सोनेरी रंग येऊपर्यंत.
आणि हळद टाकले, 1 चम्मच मिरची टाकले. तुम्ही तुमच्या चवीनुसार कमी जास्त करू शकतात. चवीनुसार मीठ आणि जे आपण केळी कट करून ठेवलं होतं ते टाकणार आहेत आता याच्यात. आता बघा मी इथे चांगलं मिक्स करून घेते. आणि थोडंसंच पाणी घातले जेणेकरून भाजी लागेल नाही तर खाली, त्याच्यासाठी. असं तर पाण्याची काही गरज पडत नाही, पण थोडंसं टाकलं तर भाजी खाली लागत नाही. आणि 5 मिनटं मी फक्त झाकून ठेवलं होतं. तर आता बघा आपली कच्ची केळ्याची भाजी तयार झाली आणि खूप कमी टायमात बनवून रेडी होते आणि टेस्ट पण खूप छान झालं होतं. तर तुम्ही पण एकदा ट्राय करा आणि जर तुम्हाला आवडलं असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. Thank you, धन्यवाद. आणि प्लीज मला तुम्ही कमेंट करा की मी व्हिडिओ टाकू तुमच्यासाठी केकचं का लाईव्ह घेऊ, तर कमेंट करा. तुम्ही जसं म्हणणार तसं मी व्हिडिओ किंवा लाईव्ह घेण्याचे प्रयत्न.